काय आम्ही पंजाब हवामान अभ्यासा मुक्काम गोष्टी धामणगाव तालुक्या शहर जिल्हा परिषद आज आहे पर सात जुलै दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्याचा सगळे अंदाज येते मागच्या अंदाजामध्ये मा सांगितलं होतं की राज्यामध्ये चार तारखेला विदर्भात पूर्व विदर्भात बहुशे येईल पाचला पश्चिम विदर्भात येईल आणि सहा ला मराठवाड्यापर्यंत येईल तर सहाला मराठवाड्यापर्यंत काल पाऊस आलेला आहे एवढा तुम्हाला सांगतो की काल आमच्या भागामध्ये पाऊस आलेला आहे तर काल या ठिकाणी पाऊस पडलेला आहे तर त्याच्यानंतर आता परत सर्व शेतकऱ्याच जाती अनिबाजी सात ते पाऊस म्हणलं की पुढं पुन्हा आणखी पुढं सरकणार आहे म्हणजे मराठवाडा म पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे हे अंदाज सांगितलं होता तर योगागण सांगतो की आता आज सात आठ नऊ ओला तो पाऊस आता राज्यामध्ये आता बराच पुढं सरकणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे सातारा सांगली तिकडंच देखील जाणार आहे आणि मराठवाड्यात देखील बऱ्याच ज्या ज्या ठिकाणी ना नाही पडला त्या ठिकाणी ह्या तीन दिवसात चांगला पाऊस पडणार आहे सात आठ नऊ दहापर्यंत हा पाऊस आहे पण परत एक शेतकऱ्यासाठी अंदाजाची बात मी मी प्रत्येक वेळेस मी बघा मग जानेवारीमध्ये अंदाजात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना दरवर्षी काय करायचं पाऊस कधीच पणाला विचारात जाऊ नका दरवर्षी दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस पडतो हे कायमच्या लक्षात घ्या तर एवढा बघा आता ही दहा तारीख आलेली आहे या दहा तारखेपासून बघा पाऊस येतो का नाही म्हणजे दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक अन्नदाची बातमी परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मागच्या अन्नादात सांगितलं होतं यावर्षी जुलै महिन्यात खूप चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज सांगितला होता तर तुम्हाला एक सांगतो योगायोगाने ह्या जुलै महिन्यामध्ये एक सोळा तारखेला काय होणार एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि वीस तार वीस तारखेच्या दरम्यान एक लो प्रेशर बंगालच्या खाडीमध्येच तयार होणार आहे दरवर्षी जुलै महिन्यात कधीच बंगालच्या खाडीचा पाऊस आपल्याकडे येत नाही पण यावर्षी अशी परिस्थिती की जुलै महिन्यामध्ये ते दोन आ, ते लो प्रेशर येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज सात तारखेपासून सात आठ नऊ दहा ते जवळपास बारा तेरा चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे पण परत एक शेतकऱ्याने आण आणखीन एक अंदाज घ्यायचा राज्यामध्ये तेरा जुलैपासून ते पंचवीस जुलैपर्यंत दोन म्हणजे कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहे आणि ते सरळ असे महाराष्ट्रामधून जाणार आहे त्याच्यामुळे ते राज्यामध्ये तेरा जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान म्हणजे तेरा ते म्हणजे म्हणजे त्या पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे पण हा अंदाज लक्षायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय असतं की दरवर्षी जूनमध्ये पाऊस पडल्याच्यानंतर एकदम एक एक महिना पाऊस येत नाही पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही जुलैमध्ये देखील सारखा पाऊस चालूला चालू राहणार आज या भागात पडत उद्या त्या तालुक्यात पडत आहे परत इथे पण चालूला चालू राहणार एकदम पिकं सगळ्या शेतकऱ्याचं राहणार नाही राज्यामध्ये सात तारखेपासून तर पंचवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे म्हणून ही एक परत शेतकऱ्या आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला होता परत एक मेसेज दिला जाईल देल। धन्यवाद